शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील आता काही वेळातच पैसे देखील येणार आहेत. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा अपडेट तसेच नुकसान भरपाई व अनुदानाच्या बातम्या तुम्हाला पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, जेणेकरून प्रत्येक बातमी जी आहे ती तुम्हाला सविस्तर पाहायला मिळेल. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील थोड्याच वेळात अनुदान होणार वर्ग. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता हेक्टरी 5,000 रुपयांची मदत ही शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेली आहे. कृषी मंत्र्यांनी सांगितल्यानुसार आपण जर पाहायला गेलं तर ही मदत वाटप झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील 5,000 रुपये आता मिळणार आहे. हमी भावाने 13 लाख टन सोयाबीनची खरेदी होणार. सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, आता हमी भावाने 13 लाख क्विंटलपर्यंत सोयाबीनची खरेदी होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. लवकरच ही खरेदी देखील सुरू होईल अशी देखील माहिती मिळत आहे. पीक नुकसानीचे पंचनामे सुरू. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पावसामुळे झालेले होते नुकसान. शेतकरी मित्रांनो, आता पंचनामे देखील सुरू झालेले आहेत व आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम देखील जमा होणार आहे. ती जिल्ह्याची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे व कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांची रक्कम आहे ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा, जेणेकरून त्या जिल्ह्याबाबत सविस्तर अपडेट देण्याचा प्रयत्न करू. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा, कर्ज नूतनीकरणाकडे फिरवली पाठ. खरीपात केवळ 44% शेतकऱ्यांना पीक कर्ज झाले वाटप. आता शेतकऱ्यांचे लक्ष देखील कर्जमाफीकडे लागलेले आहे. किंवा सरकार कर्जमाफी करेल हाच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहे. जर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो. त्यातली त्या सध्या स्थितीला जिल्ह्यामध्ये केवळ 44%च पीक कर्ज वाटप झाल्याचं चित्र आहे. मोठी बातमी, पुन्हा सत्तेत आलो तर धान उत्पादकांना हेक्टरी 20 हजारांवर नुकसान भरपाई मिळणार. ही एक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी म्हणावं लागेल. जनसन्मान यात्रेत अजित पवार यांचे आश्वासन आहे, जर पुन्हा सत्तेत आलो तर धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी मदत जर पाहायला गेलं तर तब्बल 20,000 रुपयांपर्यंत मिळेल अशी माहिती देण्यात येत आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मिळू शकते अशी माहिती अजित पवारांनी दिली. मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपयांचा हप्ता येणार नाहीये. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आहे, आता लवकरच नमो शेतकरी योजनेचे पैसे आता देण्यात आलेले तर होते, मात्र आता PM किसान योजनेचा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा होणार आहे. व आता काही शेतकऱ्यांच्या खात्यात न येण्याचं कारण म्हणजे eKYC केले नसेल तर eKYC करा. आता लवकरच हे हप्ता देखील जाहीर होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळण्याचा अखेर मार्ग मोकळा. नैसर्गिक आपत्तीमुळे सध्या स्थितीला जे आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान देखील पाहायला मिळत आहे व नैसर्गिक आपत्ती विमा संरक्षण देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजनेचे राज्य हिस्साचे 344 कोटी रुपये तीन विमा कंपन्यांनी जे आहे ते देण्याचा निर्णय राज्य सरकारने देखील घेतलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये तीन कंपन्या आता आपल्याला पाहायला मिळत आहेत व मदतीचा आकडा हा 300 कोटींच्या पुढे गेलेला आहे. म्हणजे 344 कोटी रुपयांपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम दिली जाईल अशी देखील सांगण्यात येत आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती देखील दिलेली आहे. त्यामुळे आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला मिळत होती व शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याची यादी देखील पुढे पाहणार आहोत. सध्या स्थितीला ही मदत 344 कोटीची जी आहे ते फळ पीक विम्याला मिळणार आहे व इतर पीक विमा देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. त्याबाबतची पुढे अपडेट पाहूयात. कांद्याच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट आहे. वांग्याला सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कोल्हापूर या ठिकाणी 3500 रुपयांचा दर मिळत आहे व कांद्याची देखील दरामध्ये वाढ होतानाचे चित्र आहे. आता पुढे चालून सरकार काय निर्णय घेतं का याकडे देखील लक्ष लागलेले आहे. तसेच हिरव्या मिरचीचे दर सध्या स्थितीला 3000 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. जास्तीत जास्त हा दर मिळत चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी आहे. आता सध्या स्थितीला 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निर्धारित झालेले 814 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत लवकरच होणार जमा. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता पुढील मदत देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच वर्ग केली जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. तर आता चला पाहूयात ही सविस्तर अपडेट. 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निर्धारित झालेली 814 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम म्हणजे येथे सांगण्यात आलेला आहे. आकडा पाहू शकता, 814 कोटी रुपये आहे. हा आकडा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत लवकरच जमा करण्यात येईल. त्यातली त्यात आता सध्या स्थितीला अशी माहिती जी आहे ती कृषी आयुक्त कार्यालयाने दिलेली आहे. पाहू शकता, स्वतः ही माहिती कृषी आयुक्त कार्यालयाने दिलेली आहे. मोठी बातमी येत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील याचा लाभ घ्या. आता गरजू शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे देखील आव्हान शासकीय योजना. आता तुमची जरी लाईट गेली तरी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणतीच चिंता राहणार नाहीये, कारण की यामध्ये तुमची मोटर देखील जी आहे ती फास्ट स्पीडने चालणार आहे. आता तुम्ही देखील सौर कृषी पंप या योजनेचा फायदा घेऊ शकता. मागेल त्याला ही योजना देखील पाहायला मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, आता अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होत चालले जमा. आता सध्या स्थितीला कापूस सोयाबीन अनुदान अखेर वाटप सुरू झालेले आहे. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम पाहायला मिळत आहे. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नाहीये, त्याचं कारण म्हणजे eKYC पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात व तुमचा तालुका देखील कमेंट करून कळवा, ती अपडेट देखील नक्कीच देऊ. सध्या स्थितीला आता वाटप सुरू झालेले आहे व 34 जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम. कांद्याच्या दराबाबत महत्त्वाची बातमी. पुणे या बाजार समितीमध्ये 4200 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी दर 3100 रुपये तर कमीत कमी दर हा 2000 रुपये आहे. तर आवक 14,502 क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. बहुतांश बाजार समित्यामध्ये आता दरामध्ये वाढ होत चाललेली आहे. पुणे या बाजार समितीमध्ये काल घसरण पाहायला मिळत होती, मात्र आता पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला दर पाहायला मिळत चालले आहेत. आता शेतकरी मित्रांनो पाहू शकता, मदत आता कोणत्या व कोणत्या कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे व किती रुपयांची रक्कम आहे. आता सध्या स्थितीला हवामान केंद्राच्या नोंदीनुसार नुकसान भरपाईची रक्कम निर्धारित केली जाते. या 35% एकूण पीक विमा हप्ता असल्यास शेतकरी विमा संरक्षित रकमेचे साधारण 5% उर्वरित विमा हप्ता केंद्र व राज्य सरकार अनुदान म्हणून भरत असते, त्यासाठी ही मदत दिली जाणार आहे. तर आता 344 कोटी रुपयांपर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये बहुतांशी पिकांचा समावेश देखील आहे. मोठी बातमी, वर्षभरात नैसर्गिक आपत्तीमुळे तब्बल 765 कोटींचे नुकसान झालेले आहे. शासनाकडून आता 498 कोटींची मदत, शेतकरी हलवला. आता सध्या स्थितीला शासनाने देखील चांगली मदत दिलेली आहे, मात्र अजून देखील थोड्या मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे, जेणेकरून नुकसान भरून तरी निघेल. वर्षभरामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे 700 कोटी रुपयांच्या पुढे नुकसान. आता जिल्ह्याने रक्कम आपण पाहणार आहोत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात किती रुपये होणार जमा. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये पहिला जिल्हा पात्र असलेला वाशिम पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 34 कोटी 7 लाख रुपये मिळणार आहेत. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 35 कोटी 4 लाख रुपये मिळणार आहेत. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 कोटी 76 लाख रुपयांची मदत, तसेच अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 19 कोटी 85 लाखांची मदत मिळणार आहे. तर अमरावतीसाठी 24 लाख रुपयांची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहायला गेलं तर जालना जिल्हा असेल, जालना जिल्ह्यासाठी 33 लाख रुपये मदत पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यासाठी 27 लाख, तसेच हिंगोली जिल्ह्यासाठी 14 कोटी 54 लाख, तसेच नांदेड जिल्ह्यासाठी 42 कोटी रुपयांपर्यंत, बीड जिल्ह्यासाठी 9 लाख, तसेच लातूर जिल्ह्यासाठी 2 लाख रुपये.
शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्यांची यादी तर आपण पाहिलेलीच आहे. त्यातली त्यात आता 26,000 शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी देखील केल्याची बातमी पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्ही देखील ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील पुढे चालून शासनाच्या मदतीचा लाभ मिळू शकतो. कारण की काही शेतकऱ्यांनी अद्याप ई पीक पाहणी केलेली नाहीये. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची लॉग इनद्वारे पीक पाहण्याची मुदत देखील संपल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता एक मोठीच अडचण म्हणावं लागेल. त्यातली त्यात महसूल विभागाने आता जनजागृती देखील केल्याचं चित्र राज्यभरात आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही बातमी शेवटपर्यंत पहा, कारण की राज्यातील जरी पावसाचा जोर आता ओसरलेला असला तरी पुन्हा एकदा ऑक्टोबरच्या सुरुवातीला चांगला पाऊस राहणार आहे. 3 ऑक्टोबरपासून राज्यात धोधो पाऊस पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस भाग बदलत राहणार आहे. त्यातले त्यात पावसाचा सर्वाधिक जोर हा 7, 8, 9, 10 तारखेला पाहायला मिळू शकतो. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.